सर्व माजी विद्यार्थ्यांना नमस्कार. शिवाजी विद्यापीठाचा MA mass communication हा कोर्स 2005 साली सुरू झाला, हे आपण सर्वजण जाणताच. या कोर्सचे माजी विद्यार्थी आज अनेक क्षेत्रात मोठमोठ्या पदावर काम करतायत. या सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा एकत्र करून त्यांची मोट बांधावी या दृष्टिकोनातून आम्ही शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागामध्ये दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये आम्हाला आपल्याशी बऱ्याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. काही नवे प्रकल्प आहेत, ते तुमच्यासमोर मांडायचे आहेत. तुमच्या मदतीनं, सहकार्यानं आणि मार्गदर्शनातून आत्ताच्या विद्यार्थ्यांसाठी काही नवे विषय घेऊन ते तुमच्यासमोर आम्हाला सादर करायचे आहेत. त्यामुळं आपण आपल्यासोबत बाकीच्या सर्व माजी विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश पोहोचवावा. जास्तीत जास्त लोकांनी या मेळाव्यामध्ये सहभागी व्हावं. मला याची कल्पना आहे की कोणताही विभाग जेव्हा मोठा होतो तेव्हा तो केवळ इन्फ्रास्ट्रक्चर आणि इमारती बांधून होत नाही, त्याला त्या विभागाचे विद्यार्थी मोठा करत असतात. त्यामुळं हे जे विद्यार्थी विखुरलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यरत आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन नजीकच्या काळामध्ये आपण जर एक चांगला प्लॅटफॉर्म उभा करू शकलो तर निश्चितच येणाऱ्या अनेक नव्या विद्यार्थ्यांसाठी ते उपयुक्त सिद्ध होणार आहे. त्यामुळं मी पुन्हा एकदा या प्लॅटफॉर्मवरून आपल्या सर्वांना विनम्रतापूर्वक निवेदन करतो की आपण 25 तारखेला सकाळी 11 वाजता विभागात यावं. आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.